शेतकरी बंधूंनो, बारा नोव्हेंबर ते सोळा नोव्हेंबर दरम्यान हवामानाचा अंदाज लक्षात घेता विविध कीड आणि रोग नियंत्रणाच्या उपाययोजना संदर्भात कृषी विभागामार्फत सल्ला देण्यात येतो की तूर पिकात शेंगा पोखरणाऱ्या अळीच्या व्यवस्थापनासाठी पाच टक्के निमोळी अर्काची किंवा क्विनालफॉस पंचवीस टक्के वीस मिली किंवा इमामेक्टाईन बेन्झोएट पाच टक्के चार पॉईंट पाच ग्रॅम प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. तूर पिकावरील पाने खाणाऱ्या अळीचा प्रादुर्भाव आढळून आल्यास त्याच्या व्यवस्थापनासाठी पाच टक्के निमोळी अर्काची फवारणी करावी. हरभरा पिकांमधून पाण्याचा निचरा करण्यासाठी व्यवस्था करावी, कारण हे पीक शेतात साठलेल्या पाण्यास अत्यंत संवेदनशील असतात. भात पिकांची कापणी सकाळच्या वेळेत सुरू ठेवावी आणि काढणी केलेले उत्पादन सुरक्षित ठिकाणी ठेवावं. तूर पिकास फुलोरा ते शेंगा भरण्याच्या अवस्थेमध्ये आवश्यकतेप्रमाणे व उपलब्धतेनुसार पाणी द्यावे.